राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या तुतारी चिन्हाचा रायगडावर अनावरण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाला निवडणूक आयोगाने तुतारी हे नवीन चिन्ह दिले आहे. या नवीन चिन्हाचे अनावरण रायगडावर करण्यात आले आहे. शरद पवार यांच्या हस्ते या चिन्हाचे अनावरण करण्यात आले आहे. या अनावरण सोहळ्यात शरद पवार पालखीमधून रायगडावर दाखल झाले होते.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
एवढ्याच पूर्ण निघाला पाहिजे.
हो.
मोबाईल काय?
Rajyvaarta News channel, राज्यातील विशेष घडामोडीवर कडी नजर. आमच्या राज्यवार्ता चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.